नमस्कार, अस्सल मराठी चव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप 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 स्वागत आहे. आज आपण चटपटीत असं आंबट गोड तिखट चवीचं लिंबूचं लोणचं कसं करायचं ते बघूया. त्यासाठी बघा हे मी लिंबू घेतलेले आहेत. साधारणतः लिंबू हे सगळे असे पिवळे झालेले घ्यायला पाहिजेत, पण मला तसे लिंबू काही मिळालेले नाहीत म्हणून थोडेसे हे असे हिरवे पण आहेत. साल याची एकदम पातळ आहे आणि याच पद्धतीनं पातळ सालीचेच लिंबू आपल्याला निवडायचेत लोणचं करण्यासाठी. तर हे लिंबू चांगले मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून कोरडे करून मी याच्या ह्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. एका लिंबूच्या आठ फोडी केलेल्या आहेत. तर आपण आता हे एखाद्या असा कुकरचा डब्बा वगैरे असतो त्या डब्यामध्ये ठेवायचं आहे आणि आपल्याला कुकरमध्ये हे खाली अशी जाळी ठेवून त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून नंतर आपल्याला हे भांडं लिंबूच्या फोडींचं कुकरमध्ये ठेवायचं आहे आणि आपल्याला याच्या चांगल्या सात ते आठ शिट्ट्या करून घ्यायच्यात. वरती आपण झाकण ठेवू म्हणजे कुकरमध्ये टाकलेलं पाणी हे डब्यामध्ये जाणार नाही. कुकरचं झाकण लावून घेऊया आपण. आणि आपल्याला आता साधारण सात ते आठ शिट्ट्या याच्या करून घ्यायच्यात. शिट्ट्या झालेल्या आहेत बघा, कुकर पण आपलं छान थंड झालेलं आहे. बघूया आपण. आपल्या लिंबाच्या फोडी एकदम छान अशा शिजलेल्या आहेत. आता हा कुकरचा डब्बा आपण बाहेर काढून घेऊया. आता आपल्याला या लिंबूच्या फोडी ज्या आहेत त्या चांगल्या थंड होऊ द्यायच्यात. बघा छान ह्याला रस पण मस्त असा सुटलेला आहे. हे पातेल्यात टाकून मी थंड करून घेतलेलं आहे. आता एक थोड्या वेळासाठी आपण झाकून ठेवलेलं होतं. आता हे बघूया आपण. मस्त आपल्या फोडी छान अशा आता थंड झालेल्या आहेत.
आता याच्यामध्ये आपल्याला बघा ही जी वाटी आहे या वाट्यानं मी तीन वाट्या साखर घेतलेली आहे. त्यानंतर हे तीन वाट्या मी सॉरी तीन चमचे मीठ आहे. हे दोन चमचे लाल तिखट आहे. आपण साखर या लिंबूच्या फोडींमध्ये टाकून घेऊया. साखर टाकलेली आहे. आता सोबतच आपण टाकूया हे मीठ, जे की तीन चमचे होतं हे मीठ टाकलं. त्यानंतर हे लाल तिखट आहे दोन चमचे, ते पण टाकलेलं आहे. आणि आता हे आपल्याला छान असं सगळं मिक्स करायचं व्यवस्थित. हे बघा या पद्धतीनं सगळं हे मिक्स झालेलं आहे छान. आता आपल्याला या वेळेला काय करायचं आहे, हे आपण पातेलं गॅसवर ठेवणार आहेत आणि त्यातून या फोडी आपल्याला बाहेर काढायच्यात आणि हा पाक जो आहे चांगला घट्ट होऊ द्यायचा आहे. आणि पाक थंड झाल्याच्या नंतर आपल्या ह्या बाहेर काढलेल्या ज्या लिंबाच्या फोडी होत्या त्या आपल्याला परत टाकायच्यात त्या पाकामध्ये. आणि छान असं हे सर्व लोणचं जे आहे ते चांगलं थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतर या पद्धतीनं आपल्याला हे बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. बघा चवीला हे आंबट, गोड आणि तिखट अशा चवीचं हे लोणचं जेवण करताना खूप छान असं लागतं आणि आपल्याला हे उपवासाला पण चालतं. तर माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा.